अय मित्रांनो, लय कटाळा आला ह्या कामाचा आणि धंद्याचा.
अगं, तुला तर रोजच कटाळा आहे, कटाळा म्हणत जाऊ नको. आज श्रावण सोमवार आहे, तिसरा सोमवार आहे.
दुसऱ्या सोमवारी देवाला नेले का व? नेलं का व? नेलं का व?
अगं, गेलं नाही तीच बरं झालं.
आज सोमवारी नेणार का व आज?
आज सोमवारी पण आता नाही, शेवट सोमवारी जाऊ. शेवटच्या सोमवारी आपण सगळे मिळून जाऊ. बापू आहे, मोना आहे, तो आहे, मी.
मला तर नुसतं डोळं फिरायला लागलं, असं गरगर गरगर करतंय आणि
कसं आहे माहिती आहे का, ही शाबू खाण्याचा परिणाम आहे. उपवास धरायचा आणि त्या उपवासाच्या नावानं दोन पिते शाबू आणायचं.
होय, दोन पित्या खाल्ली असते, अशी बसली असते का?
आणि एक पातेलं दूध प्यायचं.
दूध पिली असती, एवढी राहिली असते का? क्विंटलची झाली असती.
खोटं बोलू नको.
हा, खोटं बोल.
खरं बोलायचं.
मी खोटंच बोलणार.
उपास धरायचा आणि फराळ खायचा दोन पात्या.
हा, आणि तुम्ही किती खाता?
मी किती एवढं एवढं खातो.
अगो बयो, कुणीकडे दिवस उगवला?
मग.
शाबू आणला होता किती किलो?
2 किलो.
आणलं की नाही? खोटा बोलताय.
माझा नाद करायचा नाही.
हा, पावशेर शाबू घेऊन येणार, बायको दोन पित्या खाती म्हणणार, मी एवढा खातो.
दोस्तानो, ज्यादा जर आणलं तर पैसा ज्यादा लागतो आणि घरात नासधूस जास्त होते.
हा. होय.
म्हणून मी काय करतो, मापाचं आणि तू मापाचं, जास्त नाही आणि कमी नाही.
आज आणलं तर काय आजच्या आज पुरून सकट असं आणतात ते.
तुझ्या बापानं तसं केलं.
माझ्या बापानं नव्हतं, माझ्या बापानं पिशवी पिशव्या बाप माझा आणला.
अगं, तुझा भावानं काय आणलं मागितलं?
हा, काय आणलं? धावलं की हिडी वाचम्या. सफरचंद आणलं, बिस्किटचा पुडा आणला, केकचा पुडा आणला, ब्रेडचा पुडा आणला, चॉकलेटी आणल्या, कॅडबरी आणल्या.
अगं, तुला आणलं.
अजून काय आणायचं लेकरासनी?
अगं लेकरांनी, मला मेहुण्याला काय आणलं?
नाही नाही, मेहुण्याला राखी पौर्णिमेला काय ड्रेस आणायचा का? साडी घाला, माझी येत आणलेली. घाला साडी.
अगं, यायला लागलं का? मेहुण्याला काहीतरी आणायचं असतं.
मेहुण्याला दिवाळीला करते ती.
हा.
कुठं काय सण वार दुसरा काय असला, लग्न यावं त्याचं तर त्याने केलेलं बरं. आता काय सण तुमचा होता का ते तुम्हाला ड्रेस आणावा? हे
बरं, असू दे.
वास्तुशांतीला घेतली तुम्ही कपडं? काय घेतली?
हं?
का आता घेतली अजून?
मला कोणाचे कपडे घ्यायचे?
मग कशाला तुम्ही म्हणून लावलं मला इथं?
अगं, मी आपल्या गंमत केली.
गमत केली? मला असलं ते तुला, मी आधीच आजार आहे.
मी गंमत केली.
असली गमत करताना आधी ध्यान देऊन गमत करायची. बायकोला आपल्या पटत नाही असलं बोलायला.
कसं आहे माहिती आहे का? बायको हाय इडी.
तुम्ही लय शहाणा आहे.
आता दोस्तांनो, तुम्ही सांगायचं, मी येडा आहे का बायको येडी आहे?
होय.
बघा आता कमेंट कोण कोणाच्या बाजून करतंय.
ते तुम्ही शहाणा म्हणणार.
नाही नाही, तू इडी आहे का मी येडा आहे हे लोक आता सांगतील ना. हा.
सांगते.
एवढी नटली आहे सोन्यानं आणि अजून म्हणते काय घेतलं?
काय सोनं घेतलं होतं मला?
ही लोक आता कानातलं म्या घेतलंय, गळ्यातलं म्याच घेतलंय, अजून काय पाहिजे?
काय नको, ही आहे ते बी मोडून टाका.
बर, महादेवाचं दर्शन घ्यायला सोमवारी जायचंय.
आज कुठं जायचं?
आज आहे सोमवार, पुढच्या सोमवारी जायचं, मस्तपैकी शेवटचं दर्शन घेऊन यायचं, फराळ खायचं. दोस्तानो, एक महिना होत आलाय जवळजवळ पूर्णपणे शाकाहारी.
अहो, जग कुठं तुम्ही मांसाहारी आहे? सगळं जगच आता शाकाहारी आहे. श्रावण महिन्यात शक्यतो कोणी मांसाहारी करत.
श्रावण महिन्यात पूर्ण शाकाहारी. तसं मी मला खटकुट लागते बघा, पण तरी सुद्धा मी आणते ना.
आज सोमवार आहे, नाव काढू नका.
अग ही श्रावण संपल्यावर म्हणतोय मी.
मित्रांनो, या माझ्या नवऱ्याला बोलवा जेवायला, खटखट खटखट करा, घाला खायला.
श्रावण संपल्यावर. आणि कोण कोण बोलवतोय गावाचं नाव आणि कमेंटमध्ये सांगा, नक्की येणार.
ए.
आणि मी एकटा येणार नाही बघा, जोडीनं बोलवला तरच मी येणार.
होय.
आम्हा दोघाला जोडीनं बोलवायचं.
अहो, मला एकटीला बोलवलं, ह्यांना बोलवलं तर एक सकट येत नाही, एवढं ध्यानात ठेवा.
दोस्तानो, विश्वास ठेवा, आम्ही जोडीने येणार, पण कुठं एक 100 किलोमीटरच्या अंतरात असाल तर. नाही तर तुम्ही मुंबईला, पुणेला, हैदराबादला तिकडे बोलवताल, इतक्याला मी येत नाही. एवढ्या 100 किलोमीटर या, मी गाडी येणार जोडीनं. भाऊ कोण करतंय?
ते काय घोड्या बिया म्हणते का मग तुम्हाला?
अगं घोडं सुद्धा घेणार आहे मी, तुम्हाला हिनवू नको दोस्तानो, मी सुद्धा घोडा घेणार आहे.
होय. घोडा घेणार आणि आता मेंढर करणार जाणार काळ्या रानला, असंच होणार तुमचं.
ए, मेंढराचं नाव काढून मेंढर केली का गुडघ गळ्यात येते. तुला काय माहिती ते यातलं? तुला काय माहित असते? तुला मेंढर कधी बघितली का जन्मात येऊन?
माझ्या जन्मात माझ्या बापाच्या जनावरच नव्हतं.
म्हणून तुला मेंढर कशाला माहित व्हायचं नाही.
आणि अहो, म्या बापाच्यात मी लय काम केलं. सगळी तिकडली म्हणायची जावा नवऱ्याच्यात लय, आता हे बिचारे नाही बापाच्यात केलं, नवऱ्याच्यात लय सुख मिळेल. नवऱ्याच्या तर दबली ना काम, आणि अजून मग तरी कामच करत नाही. आ, त्यांच्या तोंडाला फाड उठलं मी हो.
हो का? काम करत नाही, काम चुकार हीच आहे आणि स्वतःला शहाणी समजते.
हा हा. होय.
हा. काम करायचं, मी कसं काम करतो.
होय.
हा.
6 वाजता उठतो, दात घासतो, आंघोळ करतो, मसराकडे जातो, शेंगाण काढते बायको.
अगं मग तीच आहे ती पण कामच आहे की मसरा काय सुखाच काम नाही दोस्तानो. आता ऊन इतकं कडक पडलंय आणि पाऊस पडला तर असल्या पावसात राखावं लागते ती मसर.
मला तर घेऊन येता येणार का? हा घ्या बायकोला, बायको करते की चुलीवर स्वयंपाक, तिच्या हाताचं नांगर व्हायला लागलं.
बर, असं करू, तुला गॅस पाहिजे का?
हा गॅस घ्या मला.
आज कोण वार आहे?
सोमवार आहे.
हा, आता 2 दिवसात महुदाला जातो, किती हजार रुपयाला गॅस मिळतो?
5.
5,000 आणि ती टाकी 2,000, 5,000 येतो गॅस.
5,000.
बरं, किती का मिळेना दोस्तानो, बायको आता पावसात स्वयंपाक करून करून दमलेली आहे. माझ्या आईनं अनेक वर्ष चुलीवर स्वयंपाक केला, पण आई कधी थकली नाही. बायकोनं एक महिना 2 महिना स्वयंपाक केला नाही तर बायको घायला आली. म्हणून बायकोच्या सेवेसाठी आता मी गॅस घेणार आहे. आता गॅस घ्यावंच लागतो, नाहीतर आण खायला कुठलं हो? घ्यायला
आता उपाशीच मरता आहे का नाही होय? किती खोरा माझा नवरा झाला ग बाई.
गॅस गॅस आता मला घ्यावं लागतं.
किती मनगट चकट ग, हातात बसना ग बाई.
आणि प्रत्येक वेळेला गॅस घेणं म्हणून माझ्याशी फुगते, सोमवारी देवाला नेणं म्हणून फुगते. अगं तू फुगणार किती दिवस? लेकरा बाळा शिक्षण अशी म्हणजे नाही.
तुम्ही माझ्यासाठी केलंय काय? कुठं नेलं तुम्हाला लग्न झाल्यापासून सांगा ना.
बाहेर का नाव करू नको.
मला पैसे तुम्ही देत जाऊ नका बा.
मी सगळी यादी वाचून दाखवतो. यादी गावात बाजारला नेलं, आटपाडीच्या बाजारात नेलं, टोचायला दिघंचीला नेलं, आटपाडीला नेलं, पुन्हा महादेवाला इकडं लांड्या महादेवाला नेलं, अजून कुठं म्हसोबाच्या देवाला नेलं, अजून काय पाहिजे? प्रत्येक वेळी नेलेलं आहे आणि अजून काय पाहिजे? म्हणजे एवढं नेऊन अजून मग ते कुठं नेलं? म्हणजे खऱ्याला न्याय नाही दोस्त.
मला असाय कशी
खऱ्याला न्याय नाही दोस्तानो, खरंच खऱ्याला न्याय लवकर मिळत नाही, उशिरा मिळतो.
आयो.
पण सत्यमेव जयते असते. हा, ही बायको नुसती बोलण्यात पटायचं आहे.
आवाज तुम्ही मला माहेरात किती दिवस नेलं? माहेराला नेलं का तुम्ही?
अगं माहेराचा वेगळा विषय.
माहेराचा वेगळा विषय नाही. मला ह्या नवऱ्यानं दिघंची आटपाडी सोडून कुठंच नेलं नाही.
अगं पण माहेराला पण नुसती तुला बोलवती ती, मला बोलवलं तर मी पण जाऊ.
हो.
पण सासऱ्यात तेवढी धमक नाही जावायला बोलवायची.
8 वर्ष झालं बोलवून.
सासरा
जावायला वाटले काय काय दरवाजा काय पट्टे पाठवा का तुम्हाला?
7 वर्षापूर्वी बोलवलं, आता का बोलवलं नाही मग?
आता बोलवलं नाही.
उद्या बोलवू तिचा तुम्ही.
होय, जा.
लाव फोन.
हा.
आण फोन, तुझा फोन आणि लाव फोन.
नाही मी लावत.
लाऊड स्पीकर वाढव.
हा.
हा, हॅलो पप्पा, माझ्या नवऱ्याला कधी बोलवते असं म्हणतो.
हा. मी पप्पा फिप्पा म्हणत नाही, मला सवय नाही. मी माझ्या वडिलाला आबा म्हणते आणि आईला आईच म्हणते.